नमस्कार, मी Rahul Kulkarni. गेल्या 3 दिवसातली श्री छगन भुजबळ यांची भाषणं आणि माध्यमाला दिलेल्या त्यांनी मुलाखती अत्यंत सूक्ष्मपणे बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं आहे की OBCंची सगळी चॅम्पियनशिप ही भुजबळांनी स्वतःकडेच घेतली आहे. म्हणजे त्यांच्या भाषणाच्या सुरुवातीला कोण आला रे कोण आला, OBCचा वाघ आला, हे जे घोषणा दिल्या जात आहेत ते शब्दशः खरं करण्याच्या दृष्टीनं भुजबळांची वाटचाल आहे. मी तुम्हाला 5 ते 6 मुद्दे सांगतो. एक, छगन भुजबळ आणि शरद पवार हा भविष्यातला मोठा संघर्ष असणार आहे. कारण ज्या पद्धतीनं शरद पवारांना छगन भुजबळांनी प्रतिप्रश्न विचारायला सुरुवात केली तर आश्चर्य वाटतं, हे तेच छगन भुजबळ आहेत की ज्यांनी शिवसेना सोडताना शरद पवारांनी OBC संदर्भामध्ये निर्णय घेतला, which is true. आणि OBCचं आरक्षण मंडल आयोग, BP Mandal commission ह्या देशामध्ये लागू करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य झालं. आता त्या शरद पवारांना त्या आरक्षणाच्या निमित्तानं पुढं अनेक उपप्रश्न छगन भुजबळ विचारत आहेत. नंबर 2, मराठ्यांची संख्या किती आहे ह्याबद्दल आता सूक्ष्मपणे एक निरीक्षण छगन भुजबळ स्वतःचं मांडतायत. म्हणजे आजपर्यंतची महाराष्ट्रातली सर्वसाधारण अशी एक जी धारणा होती की मराठा समाज हा बहुसंख्येनं अधिक आहे आणि त्यामुळं त्याचं कायम राजकीय वर्चस्व राहील, छगन भुजबळ अतिशय हुशारीने मराठा समाज हा अल्पसंख्याक आहे असं आता हळूहळू प्रमेय मांडायला लागले. आणि त्यांनी जरी राजेश टोपे यांचं नाव नाही घेतलं तरी राजेश टोपे यांचा पराभव हा मराठा समाजाच्या विरोधामध्ये असलेल्या जनक्षोभामुळं OBC समाजाच्या झाला असं ते सूचित करतात. अर्थात ते जाणीवपूर्वक विसरलेत किंवा त्यांना ते विसरायचंच आहे की राजेश टोपे यांच्या मतदारसंघामध्ये जी तुतारीला पर्यायी असलेलं ट्रम्पेट होतं त्यांनी पण बरेच मतं खाल्ली. मुद्दा क्रमांक नंबर 3, छगन भुजबळांनी ह्या GR संदर्भामध्ये आपला जो न्यायालयीन लढा आहे तो अधिक व्यापक करायचं ठरवलं आहे आणि त्या व्यापक करताना ते फक्त 1 किंवा 2 GRबद्दल बोलत नाही आहेत, आता ते 6 GR रद्द करण्यासंदर्भात बोलत आहेत. आणि ज्यांना PIL public interest litigation आणि रिट ह्याच्यातला फरक कळतो, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन म्हणजे काय की मी एखाद्या गोष्टीमुळं न्यायालयामध्ये गेलो आणि न्यायालयाला मी सांगितलं की समाजाचं नुकसान ह्या या गोष्टीमुळं होतं आहे आणि म्हणून समाजाच्या व्यापक हितासाठी तुम्ही या संदर्भामध्ये निवाडा करा. आणि रिटमध्ये काय असतं की रिटमध्ये एक विशिष्ट असा कारणाचा भाग घेऊन तुम्ही तिथे जाता आणि म्हणता की तांत्रिक मुद्द्यावरती सरकारनं ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहे त्या तुम्ही केलेल्या नाही आहेत आणि म्हणून त्यांच्या अलीकडच्या मांडणीमध्ये जो GR निघाला आहे त्यातला एक तांत्रिक सूक्ष्म भाग हे जाणीवपूर्वक भुजबळ सांगायला लागलेत आणि तो आहे GR हा कॅबिनेटसमोर न येणं. साधारणपणे GR मंजुरीची प्रक्रिया कशी असते आणि खरं तर मनोज जरांगे पाटील यांनी त्या दिवशी जे बॅक चॅनलमध्ये जे काही घडत होतं, which we never know, त्याच्यात एक गोष्ट करणं अपेक्षित होतं की जो GR नंतर दुरुस्ती करून आला, पात्र हा शब्द काढला गेला, तर तो जो पात्र शब्द आहे तो ओपन फोरममध्ये खुल्या डायसवरती जो पात्र शब्द काढला गेला आहे तीच ह्या GR संदर्भातली सगळ्यात मोठी अडचण भविष्यामध्ये असणार आहे. कारण सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं होतं की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही आहे, परंतु त्या संदर्भातल्या आणखी काही नवीन आकडेवारी असेल तर तुम्ही घेऊन या, आपण त्या संदर्भामध्ये तुमच्या आरक्षणाचा पुनर्विचार करू शकतो. पण केवळ आंदोलनाच्या जोरावरती आणि आपण संख्येनं बहुसंख्य आहोत याच्या जोरावरती कुणाला आरक्षण देता येत नाही असा जो निवाडा आला तोच ते पुढं घेऊन जाताना दिसतात की जो GR काढला तो बहुसंख्याकांनी केलेल्या आंदोलनानंतरचा आहे आणि म्हणून तुम्ही बहुसंख्य नाहीच आहेत मुळात, अशी आता मांडणी छगन भुजबळ करतायत. त्यांनी दोन मतदारसंघाचं उदाहरण दिलं, एक जालना आणि दुसरं त्यांच्या येवला विधानसभा मतदारसंघात. आता मी येवला विधानसभा मतदारसंघ अनेक वेळेला फिरलो आहे, तिथे OBCंचं मुळात नाशिक जिल्ह्यामध्येच OBCचं प्राबल्य आहे. तो जो पलीकडचा उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो सीमावर्ती असलेला भाग आहे तिथे मोठ्या संख्येनं माळी, धनगर आणि वंजारा समाज राहतो. आणि म्हणून आत्ता जे नवं प्रमेय ते जोडतायत की मुळात मराठा समाज हा संख्येनं इतका नाहीच आहे ज्याची तुम्हाला भीती वाटावी. म्हणजे मग स्वतःचं उदाहरण देताना ते काय सांगतात की 1-2% मराठ्यांनी मला मतं दिली, परंतु उर्वरित मराठ्यांनी मला मतं दिली नाहीत, पण OBC सगळा समाज एकवटला आणि एकवटलेल्या समाजानं मला विजयी केलं. हा संदेश त्यांना महाराष्ट्राला द्यायचा आहे की साधारणपणे आजपर्यंतची जी धारणा आहे की संख्येनं अधिक असलेल्या मराठा समाजाला दुखवायचं नाही आहे आणि म्हणून मराठा समाजाच्या विरोधात कोणतंच वक्तव्य न करता सगळे OBC नेते पण आळीमिळी गुपचिळी असं जे राहतात असं भुजबळांना वाटतं, त्यांचं मत असं राहायची गरजच नाही आहे. तुम्ही संख्येनं अधिक आहात आणि म्हणून अधिक संख्येच्या जोरावरती तुम्ही ह्या संदर्भामध्ये आता राजकीय भाव घ्यायला सुरू करा. आणि म्हणून म्हटलं की आता OBCंची सगळी चॅम्पियनशिपच बहुतेक भुजबळांनी स्वतःकडे घ्यायची ठरवली आहे, कारण त्यांनी एक नाही, दोन नाही, 6 रिट पिटिशन्स मराठा समाजाच्या GRच्या संदर्भामध्ये विरोध करणाऱ्या न्यायालयामध्ये दाखल केल्या. आणि जेव्हा काल <clears throat> न्यायालयाने रिट पिटिशन संदर्भामध्ये निवाडा आणला त्याच वेळेला मी सांगितलं होतं की हा जो GR आहे ह्या GRला चॅलेंज करण्यासंदर्भामध्ये बॉम्बे हायकोर्टानं पूर्वीची जी रिट पिटिशन होती जी ऑनगोईंग आहे त्याच्यामध्ये हस्तक्षेप मंजूर केलेला आहे. तो येत्या सोमवारपासून त्या GRवरती पुन्हा न्यायालयामध्ये <clears throat> सुनावणी सुरू होईल. इंटरेस्टिंगली बिजेंद्र सराफ जे राज्याचे महाधिवक्ता आहेत, ज्याला आपण सॉलिसिटर जनरल, ॲडिशनल जनरल म्हणतो याच्या महाराष्ट्र राज्यामध्ये, ते महाधिवक्ता यांनी राजीनामा दिला आहे. त्यांचा राजीनामा कॅबिनेटसमोर आला आणि कॅबिनेटने सांगितलं की काही दिवस तरी तुम्ही काम करा, कारण मधल्या सत्तांतरांच्या काळामध्ये या वीरेंद्र सराफ साहेबांनी सरकारची जी कायदेशीर बाजू आहे ती न्यायालयामध्ये मांडली आणि अजूनही ते प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. अशा वेळेला सरकारी पक्षातलाच एक मंत्री हा जर सरकारनंच काढलेल्या GRच्या विरोधामध्ये, कारण हा कॅबिनेट मेंबर आहेत भुजबळ, ते काय म्हणणार आहेत कोर्टामध्ये? कारण त्यांच्या समता परिषदेनं नाभिक समाजानं दाखल केली आहे, माळी समाजानं दाखल केली आहे रिट पिटिशन, आणखीन एक दोन समाजांनी केली आणि सगळ्यात सगळ्यात इंटरेस्टिंगली समता परिषदेनं केली आहे. म्हणजे समता परिषदेनं आणि भुजबळांनी ही जी OBCची चॅम्पियनशिप आहे ती OBCची चॅम्पियनशिप स्वतःकडे घेताना कोणतीही कसूर बाकी ठेवलेली नाही. आणि म्हणून भुजबळ जे कॅबिनेटचे मेंबर आहेत ते कोर्टामध्ये असं सांगतील की I am a cabinet member, I was there, परंतु त्या ठिकाणी मात्र हा GR आलाच नाही. आणि म्हणून जे प्रचलित पद्धती असते सरकार चालवण्याची, त्या प्रचलित पद्धतीमध्ये ते बसत नसल्यामुळं हा GR रद्द करा. आणि असं होऊ शकतं, कारण शेवटी कोर्टाला कोण काय म्हणतं, कोणाचे काय सेंटिमेंट आहे याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. कोर्ट बघेल कायदा काय आहे, कोर्ट प्रचलित पद्धती काय आहे ते बघेल आणि प्रचलित पद्धतीप्रमाणे या GRच्या ज्या तरतुदी आहेत त्या बरोबर आहेत का ते बघितलं जाईल. त्यामुळे मराठा समाजाची आर्थिक परिस्थिती अत्यंत खराब आहे. मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या जो मागासपणा आला आहे त्यातनं न्याय देण्याची गरज आहे महाराष्ट्राला. हे सगळं मान्य करूनसुद्धा हा जो GR आहे तो GR कोर्टामध्ये टिकवताना सरकारला प्रचंड प्रमाणामध्ये कसरत करावी लागणार आहे, कारण त्या 6 रिट पिटिशन आणि जी OBCची चॅम्पियनशिप जे भुजबळ घेत आहेत स्वतःकडं, त्याच्यात त्यांना आत्ता असं म्हणायचं आहे की दोन गोष्टी घडल्यात. एक, त्या दिवशी आंतरवली सराटीमध्ये जे काही घडलं ते घडलं नाही, ते घडवून आणलं गेलं. मी नागपूरमध्ये होतो, हिवाळी अधिवेशन कव्हर करत होतो आणि हिवाळी अधिवेशन कव्हर करत असताना प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये उत्तरं दिली जातात तारांकित प्रश्नाला. आणि माझ्या नेहमीच्या अभ्यास करण्याच्या सवयीप्रमाणे मी ते सगळे तारांकित प्रश्न पाहत होतो की त्या तारांकित प्रश्नात उत्तरं काय दिलीत. नेमका आंतरवली सराटी संदर्भातला प्रश्न होता आणि त्या प्रश्नामध्ये असं विचारलं होतं की आंतरवली सराटीमध्ये त्या दिवशी काय झालं, आणि त्याला उत्तर देत असताना गृहमंत्र्यांनी सांगितलं, म्हणजे तात्कालीन गृहमंत्री जे आत्ताही गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांच्या वतीनं असं सांगितलं गेलं की त्यावेळेला 84 पोलीस जखमी झाले, त्यापैकी काही महिला होत्या. आणि मग त्याच्या आधीचा जो भाग आहे, कारण दोषी नावाचे SP तिथे होते, मी त्यांच्याशी ऑफ रेकॉर्ड बरंच बोललो आहे. आत्ता असं आहे की ते जे बारसकर नावाचे गृहस्थ आहेत ज्यांच्या घरावरती नंतर हल्ला वगैरे झाला, त्या महाराजांनी, अहिल्यानगरचे आहेत बहुतेक, त्या दिवशी काय घडलं होतं हे पब्लिक फोरमवरती सांगण्याचा प्रयत्न केला. सत्य त्या बारसकर महाराजांना आणि पोलिसांनाच माहिती, कारण ते पब्लिक डोमेनमध्ये आलेलं नाही अधिकृतपणे. आत्ता भुजबळ अशी मांडणी करतायत की जे काही घडलं, आणि हे खरं आहे की मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दलची लोकांची श्रद्धा वाढण्याचं कारण म्हणजे ते दीर्घकाळापासून ह्याच मुद्द्यावरती आंदोलन करतायत, म्हणजे त्याच्यात काही त्यांच्या मागणीमध्ये बदल नाही झालेला. पण पूर्वीच्या आंदोलनात आणि ह्या आंदोलनात फरक असा राहिला की या आंदोलनामध्ये जी दगडफेक झाली त्याच्यानंतर ते आंदोलन चिघळलं.
आणि मग भुजबळांना असं सांगायचं आहे की ते आंदोलन चिघळावं यासाठीच प्रयत्न झाले आणि त्याला राजेश टोपे जबाबदार आहे. जर राजेश टोपे यांचा पराभव OBC समाजाचे नेते मतदार करू शकतात, तर आत्ता मी जे तुम्हाला सांगतो आहे की मराठा समाज अल्पसंख्याक आहे, माझंच उदाहरण बघा, राजेश टोपेंचं उदाहरण बघा, तर मराठा समाजातल्या कोणत्याही मातब्बर नेत्याला पाडण्या एवढा हा समाज बळकट आहे आणि म्हणून ह्या समाजानं ह्या नेत्यांना पाडलं पाहिजे. प्रश्न फक्त एवढाच आहे की आता विखे पाटलांना पाडायचं का शिवेंद्रराजे भोसलेंना पाडायचं. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा की भविष्यातली लढाई ही शरद पवार विरुद्ध भुजबळ अशी असणार आहे. भुजबळांनी ते महाविकास आघाडी सरकारमध्ये सत्तेत सहभागी असताना मराठा समाजासाठीची जी समिती आली ती उद्धव ठाकरे यांनी केली आणि त्या समितीमध्ये त्यावेळेला अजित पवार आणि जयंत पाटील हे सहभागी होते, हे जाणीवपूर्वक महाराष्ट्राला पुन्हा आठवण करून दिली. कारण त्यांना आता सांगायचं आहे की शरद पवार आता जी सामोपचाराची महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती बिघडू नये म्हणून राज्य सरकारनं जबाबदारी घ्यावी अशी जी भूमिका मांडतायत, तेव्हा दोन प्रश्न ते उपस्थित करतात. एक, त्यावेळेला उद्धव ठाकरे यांनी जी समिती स्थापन केली त्यावेळेला तुम्ही का नाही रोखलं? आणि दोन, ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन झालं त्यावेळेला शरद पवारांनी पहिली भेट दिली, हे विसरतोय आपण. ते छगन भुजबळांनी पुन्हा कालपासनं जाणीवपूर्वक महाराष्ट्राला सांगायला सुरुवात केली. आणि म्हणून मी म्हटलं की सगळी चॅम्पियनशिप भुजबळांना OBCची स्वतःकडे घ्यायची आहे. हे जे विश्लेषण आहे हे महाराष्ट्राच्या पुढच्या वाटचालीसाठी फार महत्त्वाचं आहे. निर्णायकी स्वरूपाच्या लढाईमध्ये छगन भुजबळ उतरलेत असं आत्ता मी गेल्या 5 दिवसापासून महाराष्ट्राला सांगतोय. हे तुम्हाला पटायला पाहिजे, कारण त्यांना याची कल्पना आहे की आपण OBCच्याच बळावरती राजकारणात टिकू शकतो आणि आता तो आवाज मोठा करण्याची वेळ आली. थांबूया आपण इथे. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अपेक्षित आहेत.